अपंग नागरिकांसाठी मोफत e-Scooter योजना. अपंगासाठी मोफत e-Scooter योजना दोन हजार पंचवीसमध्ये सरकार देणार दुचाकी मोफत. सरकार आता दिव्यांग नागरिकांना एक जबरदस्त योजना घेऊन आलेलं आहे, मोफत e-Scooter योजना दोन हजार पंचवीस. ही योजना केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयामार्फत चालवली जाते आणि यात अपंग व्यक्तींना मिळतोय मोफत इलेक्ट्रिक स्कूटर, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन जगण्यात मोठा फरक पडणार आहे. तर या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आपण हवामान अपडेट, सर्व शेतकरी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सरकार आता दिव्यांग नागरिकांसाठी मोफत स्कूटर योजना देणार आहे, मोफत स्कूटर देणार आहे, इलेक्ट्रिक स्कूटर. तर यासाठी कोणते कोण पात्र असणार आहे? तर चाळीसपेक्षा चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असलेले भारतीय नागरिक, अठरा वर्षापेक्षा जास्त वय असावे, स्वतःचा आधार कार्ड आणि U D I D card असणे आवश्यक आहे. तर यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात हे आपण पाहूया. तर यू डी आय डी अपंग प्रमाणपत्र, तर आधार कार्ड, नंतर रहिवासी दाखला, दोन पासपोर्ट साईज फोटो, उत्पन्नाचा दाखला, परिवाराचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं. योजनेअंतर्गत लाभ काय काय भेटतो? तर मोफत ई व्ही स्कूटर भेटते, सोलर चार्जिंग सिस्टीमसह दोन वर्षाची वॉरंटी, घरीच डिलिव्हरी, आपल्या घरी डिलिव्हरी होते. तर अर्ज योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे आपण पाहूया. H T T P W W dot S W A L A M B A N C A R D government dot इनवर log in करायचं आहे. स्कीम फॉर ॲडेस ॲप्लिकेन्सवर क्लिक करायचं आहे. तुमचं अपंगत्व प्रमाणपत्र माहिती भरून अर्ज सबमिट करायचा आहे. निवडीनंतर जिल्हा सामाजिक न्याय कार्यालयातून आपणास कॉल येईल. तर आपण जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन यासाठी अर्ज करू शकता. तर काही राज्यामध्ये पन्नास टक्के अनुदान स्वरूपात स्कूटर मिळते, तर काही ठिकाणी शंभर टक्के म्हणजे मोफत आपणास स्कूटर मिळते. भावांनो, जर तुमच्या कुटुंबात कोणी दिव्यांग असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. सरकारकडून मिळणारा हा हक्काचा स्कूटर त्याचं जीवन बदलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सरकारी योजनांची माहिती रोज मिळवण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.